नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी Krishna Arbad तुमच्यासमोर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच व्हिडिओद्वारे चालू घडामोडी घेऊन येत आहे. प्रत्येक दिवसाची चालू घडामोडी तुमच्यापर्यंत देण्याचं काम आजपासून आम्ही करणार आहोत. अग्निपंख स्पर्धा परीक्षा क्लासेस सोनपेठ. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओद्वारे आता इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक दिवसाचं current affair आम्ही देणार आहोत. मग आता कुठेही जायची गरज नाही. एक प्रश्न दोनदा तीनदा एका वाक्यामध्ये ऐकायचा आणि पैकीची पैकी मार्क मिळवायचे. चालू घडामोडीवर आजचा जो दिवस आहे, आजची जी डेट आहे ती आजची डेट 10 मे आहे. 10 मेच्या सगळ्या चालू घडामोडी आजच्या आम्ही आज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. पहिला प्रश्न घेऊन आलेलो आहे. पहिला प्रश्न आहे 10 मेचा, 7व्या राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धेत खो खो मध्ये महाराष्ट्राच्या मुलांनी कोणते पदक जिंकले आहे? प्रश्न क्रमांक 1. प्रश्न पुन्हा एकदा नीट ऐका. प्रश्न काय विचारलाय? जी सातवी राष्ट्रीय खेलो इंडिया स्पर्धा झाली होती खो खोची, त्यामध्ये महाराष्ट्राच्या मुलांनी कोणते पदक जिंकले? त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक जिंकलं. मी इथं 4 ऑप्शन देणार नाही, पुन्हा गोंधळ होतोय. एका वाक्यात उत्तर ऐकायचे आणि पैकीची पैकी मार्क मिळवायचे. आपण तेच तेच 4-4 पर्याय वाचतो पुढे जातो, नंतर आपणच कन्फ्युज होतो, गोंधळात पडतो की उत्तर काय. बरोबर आहे. कितवी स्पर्धा? सातवी स्पर्धा. कोणती? खो खो स्पर्धा. त्यामध्ये मुलांनी कोणतं पदक जिंकलं? सुवर्ण पदक जिंकलं. प्रश्न क्रमांक 1 क्लिअर झाला. आता प्रश्न क्रमांक 2 काय सांगतोय पहा. जी सातवी राष्ट्रीय खेलो इंडिया युवा खो खो स्पर्धेमध्ये मुलींनी कोणतं, महाराष्ट्राच्या मुलींनी कोणतं पदक जिंकलं? त्याचं योग्य उत्तर आहे रौप्य. बघा, स्पर्धा झाली होती सातवी, जी युवा स्पर्धा होती, खो खो स्पर्धा होती, खो खोच्या खेळाशी संबंधित होती. त्यामध्ये मुलांनी महाराष्ट्राच्या सुवर्ण पदक जिंकलं आणि मुलींनी मात्र रौप्य पदक जिंकलं. दोघांचंही अभिनंदन करूया. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, जी सातवी राष्ट्रीय खेलो इंडिया जी खो खो स्पर्धा आहे युवा, महाराष्ट्राच्या मुलांच्या गटात अंतिम सामन्यात कोणाचा पराभव केला आहे? त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. या संघाचा पराभव शेवटच्या सामन्यामध्ये केलेला आहे. आणि प्रश्न क्रमांक चौथा यावरच आधारलेला आहे. 10 मेच्या चालू घडामोडी तुमच्याकडे घेऊन येत आहेत महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच व्हिडिओद्वारे. सातव्या राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धेत खो खो मध्ये महाराष्ट्राच्या मुलींनी सलग कितव्यांदा सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या मुलांनी कितव्यांदा सलग सुवर्ण पदक जिंकले, काय विक्रम आहे बघा. खो खो स्पर्धेमध्ये महाराष्ट्र आज सलग सातव्या वेळेस बघा, सातवी वेळ आहे, सातव्या वेळेस महाराष्ट्र काय करतोय? सुवर्ण पदक जिंकतोय. म्हणजे खो खो मध्ये महाराष्ट्र आज राज्यामध्ये सगळ्या जर विचार केला तर एक नंबरला आहे भारत देशात. प्रश्न क्रमांक 5, सातव्या राष्ट्रीय खेलो इंडिया युवा स्पर्धेत कोणत्या खेळामध्ये महाराष्ट्राच्या मुलांनी सुवर्ण पदक जिंकलं आहे? प्रश्न फिरून टाकतेत, बाकी काहीच नाही. प्रश्न फिरून फिरून विचारतात खो खो स्पर्धेमध्ये. किती उत्तर सोपं आहे, म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे खो खो स्पर्धा, जी मगापासून 5 प्रश्न त्याच्यावरच आपण बोलतोय आणि ती स्पर्धा विचारली. मग तिथं आपल्या दुसऱ्या current affair मध्ये किंवा चालू घडामध्ये उगाच देतात क्रिकेट, हॉकी, टेनिस, फुटबॉल. कशाला रिकामे गोंधळ? 4 आणखी शब्द डोक्यात, एक नीट राहीना लक्षात, पुन्हा 4-4 शब्द आपल्या डोक्याला, त्याच्यासाठी नकोय. एका वाक्यात उत्तर, जी पहिली ते 12वी पर्यंत आपण अभ्यास करत आलो त्याच मेथडनं जायचंय, आता दुसऱ्या मेथडनं जायचं नाही. प्रश्न क्रमांक 6, कोणत्या देशाने जगातील पहिली 3D printed railway स्थानक उभारलेलं आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, अवघड आहे, पण आता सोपा होतोय. पहा कसा. कोणत्या देशानं जगातलं पहिलं 3D printed railway स्थानक उभारलं आहे? त्याचं उत्तर आहे जपान. कारण असल्यामध्ये हा देश लयच बहादर आहे, कारण हा देश नवीन नवीन गोष्टी करण्यामध्ये फार उत्सुक असतो. अशा पहिल्या शोधामध्ये त्यांनी पहिलं नाव यायला पाहिजे ते म्हणजे जपान. रेल्वे 3D printed म्हणलं की जपान त्या ठिकाणी आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 7, 9 मे हा कोणत्या देशाचा विजय दिन आहे? जसा आपला 15 ऑगस्ट आहे तसा 9 मे कुणाचा आहे? भारताचा मित्र असणारा रशिया आहे. आणि म्हणून रशियाचा 9 मे दिन जो आहे तो त्यांचा विजयी दिवस आहे. प्रश्न क्रमांक 8, सांगरी शिंगाला GI tag प्राप्त झाला आहे, ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ते राजस्थानाशी संबंधित आहे. त्याचं योग्य उत्तर आहे. सांगरी शेंगेला GI tag प्राप्त झाला आहे, ते कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर राजस्थान. त्याच्या अगोदर बघा पाठीमागे 1-2 महिन्याखाली प्रश्न आला होता की गुजरातमधल्या कोणत्या साडीला GI tag मिळालेला आहे, हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर त्याचं द्यायचं आहे. जगातील सर्वात महागडा आंबा मियाझाकी कोणत्या देशात पिकवला जातो? आंब्याचं सीझन आहे मित्र, आंब्याबद्दलची माहिती असली पाहिजे. आपल्याला दशेरीच माहिती आहे, आपल्याला केसरच माहिती आहे, हापूस नावाला माहिती, सगळे कोकणमध्येच खाऊ खाऊ बेजार आहेत. म्हणून आपण दशेरी आणि केसरच खायला लागलो. जगात सगळ्यात महागडा आंबा कोणता आहे? मियाझाकी. तर तो कोणत्या देशात पिकवला जातो? तो जपानमध्ये. बघा, सगळ्यात महागड्या वस्तू तिथं. आणि प्रश्न असा येतो, कुठं पिकवला जातो, कोणता आंबा पिकवला जातो, त्या आंब्याचं नाव काय? तर मियाझाकी. पहा, असे नाव आंब्याचे असतात. प्रश्न क्रमांक 10, वर्ष 2025 मध्ये जागतिक स्थलांतरित पक्षी दिन कधी साजरा करण्यात येतो? पक्षी स्थलांतरित दिन या ठिकाणी त्याचं योग्य उत्तर आहे 10 मे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, वर्ल्ड बघा, वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशन द्वारा मेडल ऑफ ऑनर ने सन्मानित होणारे भुवन रिभू कोणत्या राज्याशी आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. आता प्रश्न क्रमांक 12वा, पंडित लक्ष्मचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना कोणत्या राज्यात सुरू केलेली आहे? त्याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रो, प्रश्न क्रमांक 13वा, विकसित कृषी संकल्प अभियान कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आलं आहे? त्याचं योग्य उत्तर आहे कृषी. कारण विकसित कृषी संकल्पना अभियान जे असणार आहे ते कृषीशी संबंधित असल्यामुळं त्या ठिकाणी कृषी मंत्रालय त्याचं काम करण, म्हणून कृषी मंत्रालय या ठिकाणी योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15वा, SWAF U19 championship football स्पर्धा 2025 कोणत्या कालावधीत अरुणाचल प्रदेशात होत आहे? तर त्याचा योग्य कालावधी आहे 9 ते 18 मे. या दरम्यान ही साफ U19 champions football स्पर्धा होत आहे. आणि ही स्पर्धा दर वर्षां किती वर्षांना आयोजित केली जाते? तर तिथंच आपल्याला उत्तर आलं पाहिजे, 2 वर्षांनी ही स्पर्धा आयोजित केली जाते. ती आता कोणत्या प्रदेशामध्ये आहे? तर अरुणाचल प्रदेशामध्ये आपण ती सुरू होत आहे. तर तिचा योग्य कालावधी 9 ते 18 मे म्हणजे सुरू झालेली आहे. विकसित प्रश्न क्रमांक 17वा, प्रश्न क्रमांक 17वा, विकसित कृषी संकल्प अभियानाची घोषणा कोणी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिवराज सिंह चौहान यांनी ती अभियानाची घोषणा सुरू केलेली आहे. कोणत्या अभियानाची घोषणा? विकसित कृषी संकल्प अभियानाची घोषणा. त्याचं योग्य उत्तर आहे शिवराज सिंग चौहान. प्रश्न क्रमांक 18वा, खालीलपैकी कोणते CBI संचालक यांचा कार्यकाळ 1 वर्षांनी वाढवलेला आहे?
तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रवीण सूद. यांचा एक वर्षानं कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रो, सीबीआयचे ते संचालक आहेत. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 19, विकसित कृषी संकल्प संकल्प अभियान देशात कोणत्या कालावधीत राबवण्यात येणार आहे? आता कृषी संकल्प अभियान हे कृषी मंत्रालयाद्वारे, मागाशीच प्रश्न आलता, आता तोच प्रश्न पुन्हा कोणत्या कालावधीमध्ये राबवण्यात येत आहे असा विचारलाय. त्याचं योग्य उत्तर आहे 29 मे ते 12 जून या कालावधीमध्ये तो राबवण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 20वा, प्रवीण सूद हे सीबीआय चे कितवे संचालक आहेत? त्याचं योग्य उत्तर आहे 34वे. बघा, त्यांचा कार्यकाळ एक वर्षानं पुढे ढकलण्यात आलेला आहे, म्हणजे जास्तीचा देण्यात आलेला आहे आणि ते 34वे संचालक आहेत सीबीआयचे. प्रश्न क्रमांक 21वा, भारत आणि कोणत्या देशाची चंद्रयान 5 लुपेक्स ही संयुक्त मोहीम चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. जपानवर तीन प्रश्न आलेत विद्यार्थी मित्रो, आंब्याच्या संदर्भात सुद्धा आलाय आणि आज तिसरा प्रश्न त्याच्यावर विचारण्यात आलाय आजच की चंद्रयान जे काही 5 आहे, जे चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहेत, तर संयुक्त जी मोहीम उभारणार आहे ती म्हणजे जपान आणि भारत या दोघांच्या संयुक्त मोहिमेद्वारे पाण्याचा शोध घेणार आहे, म्हणून त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न क्रमांक 22वा, भारत जगातील कितवा सर्वात मोठा वाहन निर्माता देश बनलेला आहे? बघा, वाहन निर्माता दिवस म्हणजे वाहन निर्माता देश. मला त्याच्यावरून एक दिवस आठवलं की आदर्शवादी मुळगावकर यांनी टेल्कोच्या जे काही पुण्याचा कारखाना आहे त्यामध्ये गाड्या बनवण्याचं काम केलं होतं टाटा कंपनीमध्ये आणि त्यांचं एक मोठं देशासाठी खूप मोठं योगदान आहे. तर लक्षात घ्या, जर भारताचा आजचा जो विचार केला वाहन निर्मितीच्या संदर्भात, गाड्या निर्मिती करण्याच्या संदर्भात, तर जगामध्ये भारत कितव्या क्रमांकावर येतो? तर तिसऱ्या क्रमांकावर येतो. प्रश्न क्रमांक 23वा, भारत आणि जपान देशाची चंद्रयान 5 लुपेक्स ही संयुक्त मोहीम कधी प्रक्षेपित करण्यात येणार आहे? 2028 ते 29, आणखीन 3-4 वर्षामध्ये ही मोहीम सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 24वा, भारत आणि कोणत्या देशात CEPA करारावर स्वाक्षरी केली आहे? तर भारत आणि चिली या देशाने CEPA या करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. आजचे हे चालू घडामोडीचे 24 प्रश्न आपण घेऊन आलेलो होतो. 10 मेची ही तारीख आहे. आजपासून आपण दररोज चालू घडामोडीवर एक व्हिडिओ बनवणार आहोत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आमचा एकच हेतू आहे, एकच आमची आशा आहे की याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये व्हावा. खूप मेहनत तुम्ही करताय, त्या मेहनतीमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा व्हावा आणि तुमच्या यशामध्ये आमचा खारीचा वाटा असावा. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी आता तुमची आहे. प्रत्येकाने एकमेकाच्या आपल्याला कामाला यायचं आहे, म्हणून प्रत्येकाने हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा, लाईक कमेंट करून आम्हाला या व्हिडिओची आणखीन कशी क्वालिटी गुणवत्ता वाढवता येईल या संदर्भात मार्गदर्शन करा. एवढं बोलून Krishna Arbadचा तुम्हाला खूप खूप प्रणाम. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.